Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज तारीख आहे 13 मे आणि काल गारांचा पाऊस पडला असल्याने वातावरण खूप छान झालेलं होतं. तर इथे सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी नाश्ता करण्यासाठी घेतलेला आहे, जे बूथवर आहेत त्या लोकांसाठी. तर नाश्ता मी इथे बनवत आहे कांदा पोहे आणि त्याचबरोबर चहा देखील मी घेऊन जाणार आहे. तर चहा मी इथे दुधाचा ठेवलेला आहे आणि 2 व्यक्तींसाठी मात्र कोरा चहा हवा होता, तर त्यांच्यासाठी देखील मी इथे चहा बनवून घेतलेला आहे आणि एवढा नाश्ता मी आता स्कूलमध्ये देऊन येते. स्कूलमध्ये सर्वांना नाश्ता चहा देऊन आलेली आहे आणि आता इथे निवांत मी आणि ओवी नाश्ता चहा करत आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला बोलो,
या सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर वाटण वगैरे मी भाजलेलं आहे. आता कांदा आणि खोबरा आणि एका बाजूला वरणाची डाळ देखील भिजत घातलेली आहे. तर आता वाजलेत, बघू शकता तिकडे 9:15 होऊन गेलेत. वरणासाठी तुरीची डाळ इथे मी शिजत घातलेली आहे आणि पहाटे 4 वाजता मी अर्धा किलो चवळी भिजत घातली होती. तर त्यामध्ये साधारण अर्धा किलो मी वांगे घेतलेले आहेत. तर 12 व्यक्तींसाठी अगदी व्यवस्थित भाजी इथे तयार होते एवढं जर साहित्य घेतलं तर. आणि त्यामध्ये मी 1-2 फक्त बटाटे घेतले होते. तेल घेतला घालून, त्यामध्ये खडे मसाले, त्यानंतर कांदा घातला, त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. तर आता व्यवस्थित शिजवून घेते हे सर्व. कढीपत्ता घेते घालून, आलं लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेते. आलं लसूण पेस्ट वगैरे व्यवस्थित परतून झाली. त्यानंतर आता यामध्ये घालून घेते जिरा पावडर, त्यानंतर धने पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट चवीनुसार घालणार आहे मी लाल तिखट इथे साधारण 4 ते 5 चमचे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्येच आता लगेचच भाजी घेते घालून, म्हणजे छान अशी भाजीला फोडणी बसेल. जेव्हा भाजी 70 ते 80% शिजेल तेव्हाच वाटण घालेल त्यामध्ये. तर आता ही सर्व भाजी घालून घेते मी यामध्ये. आता व्यवस्थित सर्व भाजी मिक्स करून घेते मसाल्यांबरोबर. यामध्ये चवीनुसार मीठ घेते घालून आणि पुन्हा एकदा याला एकजीव करून घेते.
भाजी शिजण्यासाठी आता यामध्ये पाणी घेते घालून. भाजी शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी घालते, म्हणजे भाजी छान अशी शिजली जाईल वाफेवर. वरणाची डाळ इथे शिजली आहे, तर वरण घेते आता पहिले फोडणीला घालून. तर इथे तेल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये घालून घेते मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालूयात जिरे, लसूण, कढीपत्ता. अति साधं सिंपलच वरण आहे, जे डेली आम्ही खातो तेच. आता यामध्ये घालून घेते डाळ. डाळ फोडणीला घातलेली आहे, तर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि छान अशी उकळी येईपर्यंत वरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इकडे मी भात घातलेला आहे, तर आमच्या इथे निवटी म्हणतात, तर त्यानुसार मी 3 निवट्या इथे भात घातलेला आहे आणि साधारण 10 ते 12 व्यक्तींसाठी. तर इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे घालून आणि भाजी देखील आता आपली इथे 80 ते 90% शिजत आलेली आहे. तर त्यामध्ये आता वाटण घेते घालून. वाटण इथे व्यवस्थित मिक्स करते. पुन्हा यावरती आता झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी शिजली की मग तुम्हाला दाखवते. वरण आता इथे झालेलं आहे माझा. भाजी बघूयात झाले की नाही ते. थोडीशी अशी पातळच हवी आहे भाजी, तर इथे भाजी झालेली आहे. गॅस बंद करते. छान सुगंध सुटला आहे. वा, इकडे भात होत आहे आणि ह्या बाजूला मी घेतलेत आता इथे पापड फ्राय करायला. पापड घेते तळून आता.
सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि आता बसले मी ते, ओवी पण बसले माझ्या बाजूला. स्वयंपाक झाला ना की निवांत बसण्याची जागा म्हणजे ही पायरी आमच्या किचनची आणि थोडीफार हवेची झुलूक येत आहे तर बरं वाटते जरा, कारण गॅसच्या समोर तर खूपच गरम होतं आहे. आता सर्व स्वयंपाक तर झालेला आहे, आता बघू स्कूलमध्ये कधी त्यांना नेऊन द्यायचं आहे, मग पुन्हा तो घेऊन जाईल. तोपर्यंत आता थोडंसं बसते शेजारी वगैरे जाऊन गप्पा मारत. येतेच
ना मोबाईल दे मला.
हां, नाही, मोबाईलची चार्जिंग पण कमी होत आले.
चार्जिंगला.
आता चार्जिंगला लावते मोबाईल.
मम्मी.
काल दुपारी मला जेवण घेऊन जाण्यासाठी चुलत पुतण्याने मदत केली होती, कारण मिस्टर घरामध्ये नव्हते. तशी स्कूल आमच्या घरापासून आहे ना खूप अशी लांब नाही आहे, परंतु पायी जर गेलं ना तर 5 मिनटं नक्कीच लागतात. तर आता इथे दुपारचे 1 वाजले होते आणि मग मला मिस्टरच मदत करत होते. आम्ही गाडीमधूनच आज सर्व जेवण घेऊन जात होतो. रात्री मिस्टर घरी होते तर त्यांनी मला मदत केली होती आणि एक बाबा आहेत तर त्यांनी मदत केली होती. त्यानंतर मी सर्व जेवण सर्वांना खाऊ घातलं आणि त्यानंतर घरी आली. तर घरी आल्यानंतर साधारण 3 वाजले होते आणि 3 वाजता पावसाने खूप अंधार केलेला होता. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, असं वाटत होतं की संध्याकाळचे 7च वाजले आहेत. तर 3 वाजता एवढा अंधार झाला होता आणि साधारण 3:30 ते 3:45 वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली.
पप्पांनी ब्लूबेरी आणलेले.
जांभळा बघू शकतो. जांभळा बोलतो त्याला.
<laughs> मला ते माहित.
ते बघ, आतमधून किती छान छान करतो.
पाऊस पडतोय ये. बाहेर नको टाकू.
चहा ठेवला आहे तर मी ते 2 व्यक्तींसाठी मला कोरा चहा होता तर तो मी 2 कप अगोदर काढून घेतला यातील आणि नंतर त्यामध्ये दूध, साखर आणि पुन्हा चहा पावडर ॲड केली आणि इतर व्यक्तींसाठी चहा बनवला. साधारण इथे 4:30 वाजले होते. बाहेर पाऊस चालू आहे अजून आणि चहा तर होत आलेला आहे माझा आणि मी देखील आता माझं ओट देणार आहे हक्काचं. तर आता चहा घेऊन जाते त्यांच्यासाठी आणि वोटिंग देखील आताच करून येते. तर चला आता झालाय चहा माझा पूर्ण. स्कूलमध्ये चहा घेऊन चालली होती तर तेव्हा पाऊस सुरूच होता, परंतु स्कूलमध्ये गेल्यानंतर पाऊस खूपच जोरात पडायला लागलेला होता, कारण इथे बघू शकता पावसाचं पाणी भरपूर साचलेलं आहे ग्राउंडमध्ये. मी स्कूलच्या आतलं काहीच शूट केलेलं नाही आहे, कारण आज वोटिंगचा दिवस आहे म्हणून मी बाहेरचंच शूट केलेलं आहे. अशा पावसामध्ये जर गरम गरम चहा मिळाला म्हणजे भारीच. तर मी इथे वोटिंग केलेलं आहे तेच फोटो तुम्हाला दाखवत आहे. पावसात ना लाईट सारखी ये जा करते. आता मी एका बाजूला भात लावला इकडे आणि भजी करणार आहे. बघू आता कांदा भजी की बटाटा भजी ते, आणि तिखट आमटी बनवणार आहे जेवणामध्ये.
भात आणि आमटी झाली. त्यानंतर पापड घेतले पहिले मी इथे फ्राय करून आणि त्यानंतर मग भजी काढायला घेतले. कांदा भजीच बनवायचा विचार होता, परंतु ओवी माझ्याबरोबर होती इथे, तर तिने मला बटाटा काढून दिला आणि म्हणाली की याचीच भजी कर, म्हणून मग मी इथे बटाटा भजी करायला घेतलेले आहेत.
मी काय खाताय तुम्ही?
वाटाणे, माय फेवरेट.
ग्रीन वाटाणे कुठे आहेत?
कुठे आहेत ते? आहेत ते रूममध्ये.
दीदी, ग्रीन वाटाणे आण ना.
तुझे चावणार आहेत का? बघू तुझे दात.
चावते मी, मला द्या.
सर्व स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मी बाहेर बसली होती निवांत. जाऊबाईंनी आणले होते वाटाणे, तर तेच इथे मी खात बसलेले आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.